दूधगंगा नदीला पूर, मलिकवाड-दत्तवाड बंधारा दुसऱ्यांदा पाण्याखाली, वाहतूक ठप्प. तळ कोकण परिसरात व सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा नदीला मोठा पूर आला असून सोमवारी रात्री मलिकवाड-दत्तवाड बंधारा दुसऱ्यांदा पूर्णतः पाण्याखाली गेलाय. परिणामी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील वाहतूक ठप्प झाली असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गेल्या आठवडाभरात संततधार सुरू असल्यानं नदी नाल्यांना पूर येतोय. विशेष म्हणजे जून महिन्यात हा बंधारा पाण्याखाली गेलाय. यामुळे परिसरातील शेतकरी, कामगार, नागरिक यांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. दूधगंगा नदी दुथडी भरून वाहू लागल्यानं काठावरच्या शेतकऱ्यांनी मोटार पंपसेट सुरक्षित ठिकाणी हलवण्याची धावपळ सुरू केली आहे. तर काही ठिकाणी नदीपात्रात मासेमारीसाठी नागरिकांची गर्दी होतीये. मात्र संभाव्य अपघात टाळण्यासाठी प्रशासनानं बॅरिकेड्स लावले असून नदीकाठावर जाण्यास मज्जाव केलाय. शेतामध्ये अजूनही पेरणीपूर्व मशागती सुरू असतानाच या अवकाळी पावसामुळे शेतीकामं ठप्प झाली आहेत. अनेक शिवारात नदीचं पाणी शिरल्यानं पिकांचंही नुकसान झालंय. प्रशासन सतर्क असून पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच प्रशासनाच्या अधिकृत सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.